सर्व सक्रिय सभासद सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि धार्मिक उद्देशाने एकत्र येऊन
सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि धार्मिक उद्देशाने एकत्र येऊन आपल्या परिसरासह
आपल्या परिसरासह संपूर्ण पंचक्रोशीच्या
संपूर्ण पंचक्रोशीच्या विकासासाठी प्रयत्नरत राहणार आहोत.
विकासासाठी प्रयत्नरत राहणार आहोत. समाजातील प्रत्येक घटक आमचा ध्येयबिंदू असून प्रत्येकाच्या परिपूर्ण उत्कर्षासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहणार आहोत.
समाजातील प्रत्येक आमचा ध्येयबिंदू असून प्रत्येकाच्या परिपूर्ण उत्कर्षासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहणार आहोत.
आम्ही श्रीतेज प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व पूर्णकालीन सदस्य निवड करताना धर्म, भाषा, वंश, प्रदेश, परिवेश, जात, लिंग, आर्थिक स्थिती यापैकी कोणत्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही अशी ईश्वर साक्ष प्रतिज्ञा करीत आहोत.
आम्ही श्रीतेज प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व पूर्णकालीन सदस्य निवड करताना धर्म, भाषा, वंश, प्रदेश, परिवेश, जात, लिंग, आर्थिक स्थिती यापैकी कोणत्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही अशी ईश्वर साक्ष प्रतिज्ञा करीत आहोत.
त्यासाठी आम्ही श्रीतेज प्रतिष्ठान चे सर्व सभासद आज प्रजासत्ताक दिनी रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी
त्यासाठी आम्ही श्रीतेज प्रतिष्ठान सर्व सभासद आज प्रजासत्ताक दिनी रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकत्र येऊन समाजसेवेची
एकत्र येऊन समाजसेवेची तन, मन आणि धनाने
तन, मन आणि धनाने प्रामाणिक कार्य करण्याची प्रतिज्ञा घेत आहोत.
प्रामाणिक कार्य करण्याची प्रतिज्ञा करीत आहोत. जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत. भारत माता की.